नमस्कार मैत्रिणींनो, अंगणवाडी टीचर वृषाली या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोषण ट्रॅकरमध्ये तीन ते सहा वर्षाच्या लाभार्थ्यांची ekyc आणि face capture कसं करायचं ते बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पोषण ट्रॅकर ॲप संबंधित काही नवनवीन माहिती असेल ती तुम्हाला मिळून जाईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी तुम्हाला माहिती कशी भरायची ते दाखवते. तर सर्वप्रथम आपण poshan tracker app log in करून घ्यायचं आहे. पुढे आपल्याला लाभार्थी किंवा बेनिफिशरी या ऑप्शनला जायचं आहे. इथे आपल्याला तीन ते सहा वर्ष मुलांच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता इथे आपल्याला तीन ते सहा वर्षाच्या मुलांची यादी दिसेल. आता यामध्ये ज्या लाभार्थ्याचं आपले ekyc करायचे त्याच्या नावापुढे इथे बघा ग्रीनमध्ये सत्यापित किंवा ज्यांचं इंग्लिशमध्ये ॲप आहे तिथे व्हेरीफाय असा शब्द असेल त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे बघा त्या लाभार्थ्याची प्रोफाईल ओपन झाली दिसते आपल्याला. इथे वरती बघा वरती कोपऱ्यात पुढे जा असा शब्द आहे, ज्यांचं इंग्लिशमध्ये असेल तिथे प्रोसीड शब्द असेल त्यावर क्लिक करायचं आहे. इथे पुन्हा प्र प्रक्रिया केली यावर क्लिक करायचं.
इथे आता ज्यांच्या आधार कार्डने आपल्याला ekyc करायचे आहे त्यांचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आई, वडील किंवा पालक. पालक म्हणजे आई वडिलांव्यतिरिक्त जे नातेवाईक मुलांचा सांभाळ करतायत ते, त्यांच्या आधार कार्डने सुद्धा आपण ekyc करू शकतो. तर इथे मी आता आईच्या आधार कार्डने ekyc करते. हिचा आईचा आधार कार्ड टाकायचं आहे. आधार कार्ड नंबर अगदी व्यवस्थित बघून टाकायचा आहे. त्यानंतर खाली प्रक्रिया केली यावर क्लिक करायचं आहे.
त्यानंतर पुढे पुष्टी करा आणि पुढे जावा यावर क्लिक करा. इथे इथे आपल्याला मागे जो आधार कार्ड टाकला आहे तोच इथे आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. इथे खाली कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चासुद्धा आपल्याला व्यवस्थित टाकायचा आहे बघून. त्यानंतर खाली कॅप्चा झाल्यावर नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं. पुढे आपल्याला इथे बघा वरती ज्या ह्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याला ओ टी पी गेला असेल तो ओ टी पी आपण घ्यायचा आहे आणि कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे.
आता कंटिन्यू केल्यानंतर अलावला क्लिक करायचं आहे. पुढे आपल्याला त्या लाभार्थ्याची ekyc complete झालेली आहे असा मेसेज दिसतो. त्यानंतर प्रोसीड टू फोटो कॅप्चर यावर क्लिक करायचं. इथे आपल्याला लाभार्थ्याची ekyc पूर्ण झालेली आहे. पुढे पुढे आपल्याला ॲक्सेप्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे बघा, आता फोटो कॅप्चर फेस घ्यायचा आहे त्या लाभार्थ्याचा. पूर्ण उजेडात आपण त्यांना उभं करायचं आहे, चेहरा स्थिर ठेवायला सांगायचा समोर आणि हे मधली इमेज दिसते दिसते तसाच फोटो घ्यायचा आहे आपण. पुढे आपल्याला कॅप्चर फेस यावर क्लिक करायचं. कॅप्चर फेसवर क्लिक केल्यानंतर इथे पुढे त्या लाभार्थ्याला आपण उजेडात उभं करायचं आहे व त्याच्या दोन्ही बाजूवर सावली नसेल अशा ठिकाणी त्याला उभं ठेवा.
इथे बघा, दोन्ही सूचनेला रेड मार्क दिसत आहे, कारण लाभार्थ्याच्या एका बाजूला सावली आहे. इथे आपल्याला डोळे उघडझाप करा, चेहरा सरळ ठेवा, ह्या दोन्ही सूचना सांगायच्या आहेत लाभार्थ्याला. आता इथे मी दुसरीकडे घेतलं आहे. इथे बघा, डोळे उघडझाप करा, चेहरा सरळ ठेवा, हे दोन्ही पण ग्रीन रंग.
इथे बघा, माझा फोटो अगदी व्यवस्थित कॅप्चर झालेला आहे. ग्रीनमध्ये दोन्ही पण दिसत आहेत. आता पुढे व्हेरीफाय फोटो यावर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय फोटोवर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला verify photo with E K Y C process आपली इथं होत आहे. आपण त्या लाभार्थ्यांना आपल्या व्यवस्थित इन्स्ट्रक्शन इन्स्ट्रक्शन दोन्ही पण व्यवस्थित द्यायचे आहेत. चेहरा सरळ ठेवा आणि डोळे एकदा बंद करून उघडायला सांगा. मग आपला फोटो अगदी व्यवस्थित येतो काही सेकंदातच. आता इथे पुढे व्हेरीफाय फोटो यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे बघा, आपल्याला फेस व्हेरिफिकेशन सक्सेसफुल असा मेसेज आलेला आहे. म्हणजे इथे आपल्याला त्या लाभार्थ्याची ekyc आणि face capture दोन्ही प्रक्रिया पूर्ण झालेल्या दिसून येत आहेत.